नमस्कार. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ परिक्षेत्रातील सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राचार्य, शिक्षक आणि सर्व कर्मचारी आणि सर्व रहिवाशांकरता अतिशय आनंदाची अशी वार्ता आहे, ती म्हणजे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा माजी विद्यार्थी चिरंजीव यशदीप भोगे याला नुकत्याच ढाका, बांगलादेश येथे झालेल्या एशियन आर्चरी चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल म्हणजे सुवर्णपदक प्राप्त झालेले आहे. त्याच्या या इतक्या वर्षाच्या त्यांनी केलेल्या मेहनतीचं हे त्याला फळ मिळालं असं मी समजतो. आणि संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचं कुलगुरू म्हणून यशदीप भोगे याचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्याच्या पुढील वाटचालीकरता त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव यशदीप संजय भोगे. मी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा माजी विद्यार्थी, पंजाबराव देशमुख लॉ कॉलेजमधनं 2023 बॅचआउटचा पास आऊट. मला सध्या पार पडलेल्या एशियन आर्चरी चॅम्पियनशिप ढाका, बांगलादेश 7 ते 14 नोव्हेंबर या कालावधीत भारताला सुवर्णपदक प्राप्त करून देण्याची संधी मिळाली. मी या सुवर्णपदकाला महाराष्ट्र आणि भारतासाठी जिंकले आहे. मला या सर्व प्रवासात आणि आर्चरीच्या प्रवासात आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा व माननीय कुलगुरू साहेबांचा व आमचे स्पोर्ट्स डायरेक्टर अविनाश सरांचा खूप सहकार्य होता. या बाबतीत मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद करू इच्छितो. इंटरनॅशनल पदकांची सुरुवात करून आता माझं समोरचं टार्गेट एशियन गेम्स 2026 आणि आपलं लॉस एंजलिस ऑलिम्पिक्स 2028 हे टार्गेट असणार आहे. यात मला भारताला पुन्हा पदक घेऊन येण्याची इच्छा आहे.